तील बारा फत्तर ते राजवाडे संशोधन मंडळ पर्यंतच्या करण्यात आलेल्या अर्धवट रस्त्याच्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले असून अनेक अडचणींचा सामना नागरिकांना करावा लागतोय महापालिका प्रशासनानं याकडे तात्काळ लक्ष देऊन रस्ता करावा अशी मागणी नागरिकांकडून आता जोर धरली आहे तात्काळ रस्ता न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी स्थानिक नागरिकांकडून देण्यात आलाय सुंदर काम चालू आहे काही विषय नाही परंतु काही या ठेकेदारांनी जे काम घेतलेलं आहे काम सुशिक्षित सुरक्षित आहे चांगले आहे परंतु एवढा मोठा नाली नालीला नालाच करून टाकले आहे पोस्ट ऑफिसमध्ये येणारे जाणारे नागरिक असतात त्यांना वयोवृद्ध असतात त्या वैवृद्ध नागरिकांना जाणार कुठून येणार कुठून सुट्टा येत नाही तरी ठेकेदारांनी याच्यात व्यवस्थित ठेवायला पाहिजे त्यानंतर जिथे शाळा आहे या शाळेत येणारे लहान लहान लेकरं असतात ते अक्षरशः नालीत मधून येतात या ठेकेदारला समज द्या आमदार साहेब जर लवकरात लवकर या नालीचं काम केलं नाही तर मला आंदोलन करण्यात भाग पाडू नये आणि शहरामध्ये गंदगी जास्त झालेली आहे ते गंदगी सुद्धा सुधारण्यात यावी ही माझी विनंती आहे नाली व्यवस्थित काम करावं नागरिकांना तकलीफ होऊ नये संदर्भात मी आपल्याला विनंती करतो बघू शकता मायमहिल्यांना पडतील म्हणून लवकर लवकर ठेकेदारांना या ठिकाणी काहीतरी बंदोबस्त करावा आणि अन्यथा एका पडल्या त्यांनी आंदोलन इथंच केलं नाहीपासून म्हणून लवकर लवकर त्या ठेकेदारने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आमदार साहेब लक्षात घ्या धन्यवाद गेल्या अनेक महिन्यांपासून बारा फत्तर ते राजवाडे संशोधन मंडळापर्यंत रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू आहे मात्र पोस्ट ऑफिस जवळील रस्त्याचं काम रखडल्यानं त्या परिसरात गटारीचं पाणी रस्त्यावर आलंय यामुळे नागरिकांना गटारीचं पाणी ओलांडून जावं लागत असल्यानं नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्यात लवकरात लवकर रस्त्याचं काम न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांकडून महापालिका प्रशासनाला देण्यात आलाय ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे